तर मित्रांनो, आपल्यासोबत आपल्या चॅनलचे फॉलोअर्स आहेत, ज्याने आपल्याला ही पेंटिंगची ऑर्डर दिली होती, म्हणजेच त्यांच्या आजोबांचं हे पेंटिंग आहे. तर त्यांना विचारूयात की हे पेंटिंग त्यांना कसं वाटलंय.
माझं नाव शंकर गणपत मांडवकर आहे आणि मला माझ्या आजोबांची पेंटिंग हाताने बनवणारा कोणतरी एक आर्टिस्ट पाहिजे होता आणि तो खरा आर्टिस्ट मला जो भेटला, त्यानं खूप छान अशी पेंटिंग मला ॲक्च्युली तीन चार महिन्यापूर्वीच बनवून दिली होती. पण मला कसं जसं वेळ भेटला तशी मी ती पेंटिंग आज रिसीव्ह करतो आहे. पण खूप छान त्याने पेंटिंग बनवलेली आहे आणि जसं ज आजोबांचं रूप आहे तेच रूप त्याने त्या पेंटिंगमध्ये उतरवलं आहे आणि खूप त्याचे आभारी आहोत मी त्याबद्दल. तर तशी पेंटिंग माझ्या मनासारखी त्याने मला बनवून दिलेली आहे.
आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. नंतर लाख आले तरी पहिल्या दोस्ताची सर नाही. आणि नातू आजोबाचा शेवटचा दोस्त. त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्तांची गरजच नाही.